26 जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका. 5 दिवस फायद्याचे, 5 दिवस भरपूर खरेदीचे. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा. काठपदर सिल्क साडी 299 पासून, सिल्क चुडीदार थ्री पीस 349 पासून, कॅज्युअल शर्ट 249 पासून, सिगार पॅन्ट 149 पासून यासह असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध. 2700च्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर 26 जानेवारी ते 30 जानेवारीपर्यंत आमच्या सर्व मिनी स्टोअरमध्ये उपलब्ध. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
Kavathemahankal तालुक्यात कोकळे इथं प्रजासत्ताक दिन विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. श्री रेणुका विद्या मंदिर कोकळे, जिल्हा परिषद शाळा नंबर 1, विकास सेवा सहकारी सोसायटी कोकळे, ग्रामपंचायत कार्यालय आणि इतर ठिकाणी ध्वजारोहण करण्यात आलं. इतर ठिकाणी विविध मान्यवरांनी ध्वजारोहण केलं. रेणुका विद्यालय कोकळे इथं इयत्ता आठवी सहामाही परीक्षेत जास्त गुण मिळवलेल्या आकांक्षा पवार या विद्यार्थिनीच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. जिल्हा परिषद शाळा नंबर 1 इथं शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष रवींद्र पाटील यांनी ध्वजारोहण केलं. कोकळे विकास सेवा सहकारी सोसायटी इथं व्हाईस चेअरमन देमाजी ओलेकर यांनी ध्वजारोहण केलं. शेवटी कोकळे ग्रामपंचायत इथं कोकळे गावचे उद्योजक धनाजी भोसले यांनी ध्वजारोहण करून मानवंदना दिली. तंबाखू मुक्तची शपथ घेतली. कार्यक्रमानंतर कोकळे आणि कोकळे परिसरातील विविध शाळांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. लोकनियुक्त सरपंच विजयभाऊ तोडकर, उपसरपंच मालन माने, ग्रामविकास अधिकारी बजरंग बोरुटे, सदस्य, विविध संस्थांचे पदाधिकारी, प्रतिष्ठित नागरिक, सर्व शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, मान्यवर नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. लोकशाहीचं बलस्थान आणि गावचं व्यासपीठ असणारे ग्रामसभा, आपल्या ग्रामपंचायतीची ग्रामसभा म्हणजे महत्त्वाची सभा. ग्रामसभेला 73व्या घटना दुरुस्तीचे संवैधानिक आधार दिला. या दुरुस्तीमुळे संविधानाच्या 11व्या अनुसूचीतील तब्बल 29 विषय हस्तांतरित केले आहेत. त्यातील बरेचसे विषय आता आपल्या राज्यातही पंचायतीकडे आले, म्हणून त्या विषयांवर गावचा विकास धोरण ठरवण्याचा अधिकार आता आपल्या ग्रामसभेला मिळाला असल्याचं म्हटलं. आपली ग्रामसभा म्हणजे ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद या त्रिस्तरीय पंचायत राजव्यवस्थेचा आधारभूत कणा आहे. ग्रामसभा म्हणजे लोकशाहीचं मूळ आहे. ते जितकं मजबूत तितकं आपल्या लोकशाहीचा वृक्ष मजबूत असणार. मग इतकी महत्त्वाची ग्रामसभा 26 जानेवारी रोजी कोकळे तालुका कवठेमहांकाळ ग्रामपंचायतची शुक्रवार दुपारी 1:30 वाजता ग्रामसभा तहकूब करण्यात आल्यानं नागरिकांमध्ये नाराजी निर्माण झाली. यावेळी कोकळे गावचे नेते संभाजी शिंदे म्हणाले, क्वचित प्रसंगी एखादी ग्रामसभा आधार कार्ड अपडेटच्या कॅम्पच्या वेळी आलेल्या लोकांच्या सह्या घेऊन दाखवल्या आहेत. मात्र बऱ्याच ग्रामसभा तहकूब करण्यात आल्या, म्हणून त्यांनी सुद्धा आपल्या शब्दातून नाराजी व्यक्त केली आहे.